गुड इव्हनिंग मंडळी, कसे आहात? आमच्याकडे वाजले सकाळचे, डोकं पागल झालं आहे माझं. सायंकाळचे 6:15. आमच्याकडे लाईट नाही आहे आज. थोड्या वेळासाठी येते आणि भरपूर वेळासाठी जाते, असं ऑन ऑफ ऑन ऑफ सुरू आहे. आता आली आहे देवाच्या कृपेने, बघू किती वेळ टिकते, तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करते. तर मी आज ठरवलं होतं की खानदेशी बट्टी करायची, वरण बट्टी आणि आलू वांग्याची भाजी. तर दोन प्रॉब्लेम आहे. एक तर मी फर्स्ट टाईम करत आहे, तर हा एक्सपेरिमेंटच असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, माझा कुकर खराब झाला आहे, वॉल्व गेला त्याचा परवाच्या दिवशी. तर मी भात ठेवला शिजवायला गंजामध्ये आणि डाळ भिजत घातली आहे की गॅस कमी लागावा, कुकर नाही आहे तर. आधी भिजू घालते मग शिजवते, म्हणजे गॅस वाचेल माझा. तर चला सुरू करूया आपला प्रयोग, मिशन खानदेशी वरण बट्टी. अरे डुग्गू, बघा सोबत चहा प्यायचा आहे, मी अजून पिलेली नाही आहे. मी तुमच्यासोबत बोलायची वाट बघत होती की तुमच्यासोबत बोलता बोलता चहा पिन. तर आता पटापटा पटापटा चला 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 करू करू करू. आहा आहा, बघा कसं मस्त शिजतोय गंजात भात माझा इंद्रायणी. हा काय सुगंध आहे. तुम्हाला माहिती आहे आता काय झालं, मी कॅमेरा ऑनच नाही केला आणि बडबड करायला लागली. तर मी म्हणत होते गॅस खाली नाही आहे, एकाच्यावर भात शिजतो एकाच्यावर वरण शिजत आहे, तर चहा ठेवायला जागा नाही आहे. तोपर्यंत आपण बट्टीचं पीठ मळूया. ओके, ये ले लो, पहिले कटोरा लो और इसको लेके मंदिर के बाहर बैठो और भीख मांगो. नाही नाही, गंमत करते. एक कटोरं कणिक गव्हाचं पीठ. आता थोडसा रवा, थोडसा, एकदम थोडसा. दिसला एवढा जास्त झाला, वापस टाका. जीवा जीवा, हे धनेपूड आहे, जिरं जिरं एवढंसं, ठामी म्हणजे मीठ.
हाफ हे गोल आहे ना, तर हाफच घ्या. खारट कुरट भाजीत बॅलन्स होते. आधीच एकदम भस्कन मीठ नका टाकू. आता ओवा टाकायचा आहे, थोडा ओवा. शिजला भात, शिजला. आता आपण करू तेल थोडंसं गरम आणि मग ते ओतू याच्यात. हे मला खाली ठेवावं लागेल, कारण आपण लाख प्रिकॉशन घेऊ, गॅसचा ओटा अर्धा खाली ठेवू साहेबांसाठी बसायला, कधी हात मारतील काही सांगता नाही. त्याच्यामुळे कढी घ्यायची आपली. कढी प्यायची नाही, ही कढी स्टँड हे घ्यायचं, खाली ठेवायचं. तेल गरम करत आहे मी. तेल काढलं की त्याच्यावर चहा ठेवणार मस्त. इकडे चहा शिजेल, इकडे मी पट्ट कणिक मळवेल. हा, कुठलीही गोष्ट गॅसवर गरम करताना त्याच गोष्टीकडे लक्ष ठेवा, नाही तर आपण बोलत बसतो, काहीतरी दुसरं डोक्यात चालू असताना ते हाताने उचलतो, मग चटका लागतो, मग डोकं खराब होतं, मग बाकीचा पूर्ण स्वयंपाक पुढचा भसकतो. म्हणून आधीच 2 चमचे तेल टाका आधीच. ठीक आहे, डन. आता एवढ्या मेहनतनी, प्रेमानी, डोकं लावून, रेसिपी आठवून आठवून करत आहे मी, तर यशस्वी व्हायला पाहिजे. माझ्या नवऱ्याला खूप आवडते, अभिला. तो कर्वेनगरमधून विकत आणतो. तर म्हटलं येतो ना आपल्याला स्वयंपाक, रेसिपी पण माहीत आहे, ताईने शिकवली होती माझ्या. ती अकोल्याला राहते, शी नोज, तिच्याकडे बनते. तर बघूया आता. टीचर तर चांगली आहे माझी, स्टुडंटची परीक्षा आता. सॉरी हां आवाजासाठी, गरमी खूप होतं त्यामुळे मी फॅन लावला आहे. मला माहिती आहे तुम्हाला खूप सारं असं मी बोलताना डिस्टॉर्शन ऐकायला येईल फॅनमुळे, पण ठीक आहे, आता काय करू. आणखी कमी अकलेचं प्रदर्शन माझ्या मी सांगते. चहा मी गॅसवर ठेवलं, तुम्हाला माहिती आहे. तेल काढलं, चहा ठेवू म्हटलं. त्या चहामध्ये ना चहापत्ती आहे ना साखर आहे. मी आपली तुमच्याशी गोष्टी करण्यात व्यस्त आणि त्याच्यामुळे माझं काम अस्ताव्यस्त झालं. आता हे आपण झाकून घेऊ आणि मग चहाकडे फुल कॉन्सन्ट्रेशन. आमच्या घरचे 2 काचेचे ग्लास, 3 कप शहीद झालेले आहे.
जेंटल पॅरेंटिंगचे परिणाम आहे. एरवी असती ना, एक रट्टा दिला असता. पण जेंटल पॅरेंटिंगचा जमाना आहे, म्हणून काय म्हणू नाही शकत. काय तर आता ते बघा, ड्रायव्हर हलवत येतो. काय टाकावं बरं चहा, अद्रक की विलायची? सांगा पटकन, पटकन सांगा, टाइमपास नका करू, पटकन सांगा. पीठ मुरला बऱ्यापैकी आणि भाजी कापून झाली आहे माझी. मसाला बनवायचा आहे, तोपर्यंत मी पटकन एक बाटी बनवून दाखवते तुम्हाला आणि नंतर मग आपण डायरेक्ट बाटी वाफवायच्या वेळेस आणि तळायच्या वेळेस भेटू, कारण हा बच्चा ना त्रास देतो मला खूप. तेल लावायचं. डुगू, नीट राहा. पोळी झालेली आहे बघा. आता याला तेल लावायचं. डुग्गू नाही, मार दे. पोळीला तेल लावायचं. बाजूला बस, हां बस. अशी फोल्ड करायची, असं एकमेकांवर रॅप करायचं आणि वरून परत तेल लावायचं. हे बघा, हे असं. आणि मग हे असं इथून फोल्ड करायचं आणि हे इकडनं दोन्ही साईडने. तर असा गोळा बनवायचा. थोडंसं चपटा आणि याला आपण मग वाफवू. ठीक आहे, तोपर्यंत बाय. बाट्या रेडी झालेल्या आहे, चारच बनल्या आणि त्या पण लहान मोठ्या झालेल्या आहे, पण ठीक आहे. आणि स्टीमर वगैरे नाही आहे माझ्याकडे, तर ही अशी कढई ठेवली मी, त्यात पाणी ठेवलं आहे. आता त्याच्यावर चाळणी ठेवणार आहे. आणि अवघड आहे बाबा, एका एका हाताने शूट करणं आणि एका हाताने असं थोडंसं असं हलक्या हाताने तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपली बाटी चिटकणार नाही. ओके, तर हे ठेवायचं वाफायला 15-20 मिनटं.
कारण दिवस मावळता मावळता माझ्या बाळाच्या एवढ्या अंगात येते की तो असा वैताग आणतो ना, सुचू नाही देत. त्याच्यामुळे आता थोडंसं ऑन ऑफ ऑन ऑफ होईल आपलं शूटचं. झाकण असं पालथं ठेवायचं. बाटी वाफेपर्यंत पटकन इकडे भाजी करून घेऊया. मी ऑलरेडी कच्चा कांदा टोमॅटो मिक्सरमधून काढून घेतलेला चिरून, त्याला पटकन अशी फोडणी टाकते आपले रोजचे मसाले वापरून, तिखट, मीठ, धने पावडर, आणि त्यात आपली भाजी परतून घ्यायची आणि ठेवून द्यायची अशी. झाकणावर पाणी ठेवून द्यायचं आणि ती शिजत बसते. इकडे 15-20 मिनटानंतर मी चेक केलं तर बाटी वाफून रेडी झाली होती. तर मी असा चाकू टाकून त्याला चेक केलं की शिजली आहे की नाही. तर जो चाकू आहे त्याला काहीच चिटकलेलं नव्हतं, म्हणजे शिजली आहे. तर ती काढून घ्यायची. इकडे भाजीमध्ये मी थोडंसं आमचूर पावडर आणि गूळ पण टाकलेलं, मला आवडतं म्हणून, आणि थोडंसं पाणी टाकलं. कमी जास्त ते तुम्ही चेक करू शकता. आणि जे ऑलरेडी आपण झाकणावर ठेवतो ते गरम पाणी त्यात ओतायचं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजते. आणि नंतर परत झाकण ठेवून शिजवायची. बाटी थंड झाल्यावर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. याचे आपल्याला करायचे 4 भाग. तर या जरी लहान मोठ्या बनल्या होत्या माझ्याकडनं तरी नीट शिजल्या त्या, ते कापल्यावरच लक्षात येतं. नाहीतर कधी कधी काय होतं, छोटं मोठं शिजवलं ना आपण तर छोट्यावाल्या पटकन शिजून जातात, मोठ्यावाल्या कच्च्या राहतात. तर आता तुम्ही बघा किती मस्त लेअर दिसत आहेत याच्यात, खूपच सुंदर. आपला प्रयोग जो केला आपण तो यशस्वी झाला असं म्हणायला काही हरकत नाही. तर याचे तुकडे केल्यावर आपण छान तळून घ्यायचे याला ब्राऊन होईपर्यंत. सुंदर सुंदर असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे बघा तुम्ही. चला तर बंधू भगिनींनो, बाटी रेडी झाली आहे, छान झाली आहे आणि क्रिस्पी पण झाली आहे. फोन नाही टाकू याच्यात मूर्खा. हे बघा, आवाजावरून लक्षात येते का तुम्हाला? अरे बापरे, असं हे बघा झाली आहे, झाली आहे क्रिस्पी. नसेल आवाज येत तरी मानून घ्या. तर आता फायनली डन झालं आहे. गरमीने थकल्यासारखं होतं. आता मी छान आंघोळ करणार आहे. आणि ओके, तुम्ही ट्राय करा तुमच्या घरी, आता एक्सपेरिमेंट करा, कसा झाला तो सांगा. माझा एक्सपेरिमेंट कसा झाला ते मी सांगते तुम्हाला थोड्या वेळात. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा यार प्लीज. माझे सबस्क्रायबर्सच नाही वाढत आहे, प्लीज यार, थोडासा सपोर्ट करा यार प्लीज. फायनली मी पहिल्यांदा स्वतः बनवायला घेतली आणि सक्सेसफुल झाला माझा प्रयोग. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, विसरू नका. Thank you.